राज्यात गेल्या 3 वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या आहेत. जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका सर्वच ठिकाणी प्रशासक राज्य सुरू आहे आणि त्यामुळे लोकांमध्ये सतत हा प्रश्न उपस्थित होत होता की या रखडलेल्या निवडणुका नेमक्या कधी होणार. सर्वोच्च न्यायालयाने यावर आदेश देत या निवडणुकांचा मार्ग मोकळा केला असला तरीही या प्रत्यक्षात कधी होणार याबाबत कोणीही भाष्य केलं नव्हतं. पण आता अखेर भाजप नेते आणि मंत्री chandrakant patil यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. त्यांनी फक्त लवकरच होतील असं न सांगता थेट या निवडणुका कधी होतील याचं वेळापत्रकच सांगितलं आहे आणि त्यामुळे आता इच्छुकांसह राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. Chandrakant Patil यांनी आपल्या भाषणात सांगितलं की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपेक्षा खरी निवडणूक म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक, कारण इथेच थेट जनतेचा संपर्क असतो आणि जनतेच्या कामांशी संबंध असतो. त्यामुळे या निवडणुका सर्वात महत्त्वाच्या आहेत. त्यांनी सांगितलं की दिवाळीनंतर पहिली निवडणूक जिल्हा परिषदेची होईल, ती नोव्हेंबरच्या शेवटी. त्यानंतर डिसेंबरच्या शेवटी नगरपालिकांच्या निवडणुका होतील आणि जानेवारीच्या शेवटी बहुचर्चित महापालिका निवडणुका लागतील. याचबरोबर त्यांनी निवडणुकांचा कार्यक्रम सांगतानाच आचारसंहिताही कधी लागेल याचं स्पष्टीकरण दिलं. त्यांच्या म्हणण्यानुसार ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात आचारसंहिता लागू होईल. त्यामुळे राजकीय नेत्यांनी आपल्या विकास कामांचं उद्घाटन लवकरात लवकर आटपून घ्यावं असा त्यांनी सल्ला दिला. त्यांच्या या सूचनेमुळे आता इच्छुक उमेदवार आणि पक्षांचे कार्यकर्ते प्रत्यक्ष तयारीला लागले आहेत आणि ही घोषणा म्हणजे एक प्रकारे निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यासारखी झाली आहे. या दरम्यान त्यांनी विरोधकांनाही चांगलाच टोला लगावला. ते म्हणाले, मी निवडणुकीचा कार्यक्रम सांगितला म्हणून काही जण म्हणतील की माझा निवडणूक आयोगावर कंट्रोल आहे, पण तसं काही नाही. मी गेली 40 वर्ष राजकारणात आहे आणि त्यामुळे निवडणुकीचा अंदाज येतो, अशा शब्दांत त्यांनी विरोधकांना उत्तर दिलं. याच भाषणात त्यांनी आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनाही एक मोठा संदेश दिला. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आता निवडणुकीच्या तयारीला लागूया. ते म्हणाले, 2019 मध्ये ज्यांचं तिकीट नाकारलं होतं तेच बावनकुळे आज 2024 चे उमेदवार निवडत आहेत. त्यामुळे कोणाचं नशीब कधी बदलतं हे सांगता येत नाही. त्यांनी निवडणुकीचं एक वेगळं उदाहरणही दिलं. ते म्हणाले, निवडणूक ही फास्ट ट्रेन सारखी असते. जो प्लॅटफॉर्मवर उभा राहतो तो ट्रेनमध्ये बसतो आणि जो उशीर करतो तो मागे राहतो. पण त्याचबरोबर त्यांनी कार्यकर्त्यांना धीर देत सांगितलं की मागे राहिलात तर नाराज होऊ नका, कारण वेळ सगळ्यांची येते. त्यानंतर त्यांनी एक महत्त्वाचा राजकीय संकेत देत सांगितलं की यावेळी स्थानिक स्वराज्य निवडणुका महायुती एकत्र लढवणार आहे.
स्वबळाच्या नाऱ्याऐवजी एकजुटीचं धोरण स्वीकारणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मात्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं साथ दिली नाही तरी राजकारणात प्रयत्नासोबत नशीबही असावं लागतं असं ते म्हणाले. त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं की 2017ची परिस्थिती बदला, दिवाळीचा उपयोग करून लोकांना भेटा, त्यांच्याशी संवाद साधा. अगोदर झेडपी आणि नगरपालिका निवडणुका आटपून घ्या आणि त्यानंतर महापालिका निवडणुकीसाठी कोल्हापुरात या. त्यांनी सांगितलं की आपण लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र लढलो तर आता स्थानिक स्वराज्य निवडणुकाही एकत्र लढायच्या आहेत आणि कोणत्याही कार्यकर्त्यावर अन्याय होऊ देणार नाही अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. शेवटी त्यांनी महायुती आणि महाविकास आघाडीतला फरक स्पष्ट करत सांगितलं की आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात मोठा फरक दिसला पाहिजे. जिल्ह्यात सध्या 10 आमदार महायुतीचे आहेत, त्यामुळे निवडणुकीकडे लक्ष द्या असं त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं. निवडणुका ह्या येतात जातात, पण कार्यकर्ता राहिला पाहिजे हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि शेवटी राष्ट्रवादी आणि शिवसेना जिथे आग्रही असतील तिथे एकमेकांवर टीका न करता मैत्रीपूर्ण लढत होईल असे संकेत देत त्यांनी भाषण समाप्त केलं. एकंदरीत पाहिलं तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आता निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला आहे आणि chandrakant patil यांनी या निवडणुकाचं वेळापत्रक सांगून राजकीय वातावरणाला एक नवीन गती दिली आहे. तर आता सर्वांचे लक्ष लागले आहे नोव्हेंबर पासून सुरू होणाऱ्या या स्थानिक स्वराज्य निवडणुकांकडे, ज्या ठरवतील की जनतेचा खरा कौल कोणाच्या बाजूने आहे. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अहो मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.